हॅलो नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो. तर आजचा वार आहे शुक्रवार. आता वाजले आहेत सकाळचे पावणे सात. तर मुलं त्यांचा टिफिन झाला आहे, ते त्यांचं आवरतायत बाकीचं आणि ते आता शाळेत जातील. त्याच्यानंतर मग मी यांच्या टिफिनची आणि स्वयंपाकाची तयारी करेल. तर खूप छान व्हिडिओ आहे आजचा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आता माझी देवपूजा झालेली आहे आणि त्याच्यानंतर म्हटलं मस्तपैकी बाहेर पायऱ्या ओटा पुसून घेते आणि त्याच्यानंतर मग छान अशी रांगोळी काढून घेणार आहे मी. इकडं हे पावसाचं ना रोज रोज ना खूप जास्त ते मातीचे पाय वगैरे येतात आणि तो पूर्ण ओटा असा खराब दिसतो, त्याच्यामुळे खूप घाण वाटतं. मग मी एक कापड असं मारून घेत असते. आणि आता छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली मी सात ते चार. आता पावसाळ्याचा थोडे दिवस मी रांगोळी काही काढत नव्हती, कारण पूर्ण ओटा ओला होऊन जातो आणि सगळे ते रांगोळीचं जे असतं ना ते असं ओट्यावर येतं आणि तेच पाय घरात येतात असं म्हणून. पण आता पाऊस पण कमी झाला आहे म्हणून म्हटलं चला रांगोळी काढून घेत जाऊ. आणि अंगणात नाही काढते मी, इकडे पायरीजवळ काढते सध्या. आत्ता आली आहे घरात आणि आता म्हटलं पप्पांचा आणि यांचा चहा देते. मी पण अजून चहा घेतला नाही, कारण एकटा चहा घ्यायला मला म्हणजे इच्छाच होत नाही. उठलेली केव्हाची असते मी, पण स्वतःसाठी चहा म्हणून असं मी काही ठेवत नाही, कारण मला चहा घेण्यासाठी सोबत लागते. आणि त्याच्यासाठी म्हटलं चला आता चहा घेतो आम्ही. आणि आज करायची मस्त मसाल्याची बटाट्याची भाजी, तर अशी अंगाशी रसा असलेली. पण म्हटलं आधी कांदे भाजायला ठेवून देते आणि मग घेते चहा. आणि काही ताईंच्या कमेंट होत्या की दादा काय करतात असं, तर ते आहेत एच डी एफ सी बँकेमध्ये बँक मॅनेजर आहेत ते. तर आता इकडं मी करून घेत आहे बटाट्याची भाजी. आज जरा वेगळ्या पद्धतीने करते आहे बटाट्याची भाजी. एरवी आपण बटाटे कापून तेलामध्ये थोडेसे असे तळून घेतो आणि शिजू देतो. आज मी काय केले, डायरेक्ट कापून घेतले बटाटे बारीक आणि इकडं मिक्सरमध्ये मी कांदा घेतला आहे भाजलेला, खोबरं आणि लसूण, एवढं सगळं मी मस्त बारीक करून घेणार आहे वाटण.
आणि काय नाही, आता हा मसाला तेलामध्ये छान कलसून घेतला, जिरं राई टाकून घेतलं त्याच्यानंतर, आणि मग तुम्ही जे मसाले टाकतात नेहमीचे बेसिक मसाले ते टाकून घेतले. तेल सुटेपर्यंत छान परतून घेतलं आणि मग टाकले याच्यामध्ये बटाटे.
आणि त्याला आपण ना तेलामध्ये बाजूला शिजवलेले नाही आहेत ना बटाटे, त्याच्यामुळे आधी या मसाल्यामध्ये मस्त कलसून घेऊ आपण, परतून घेऊ छान, आणि त्याच्यानंतर मग थोडंसं पाणी सोडू. चवीनुसार मीठ टाकून घेतलं.
जास्त पण पाणी टाकलं नव्हतं म्हणून अंगाशी रसा अशी छान झाली होती आजची भाजी. आणि एकच शिट्टी घेतली त्याच्यामुळे फोडी अशा व्यवस्थित शिजल्या होत्या.
आपण एकच शिट्टी घेतली ना त्याच्यामुळे बटाटे एकदम छान व्यवस्थित शिजलेले आहेत. म्हणजे ज्या आपण फोडी केल्या होत्या त्या फोडी तशाच राहिलेल्या आहेत, असे शिजले. फुलं पाहिले का? चला बाय. तर आता वाजले आहेत सव्वा नऊ आणि स्वयंपाक झाला, म्हणजे टिफिनची भाजी झालेली आहे आणि बाकीच्या पोळ्या वगैरे जे मी ते नंतर करून घेईल. आणि आता थोडं पावसाचं वातावरण आहे, मस्त हवा चालू आहे इकडं. तर पाऊस जास्त सुटण्याच्या आधी म्हटलं आधी कपडे धुवून घेते, म्हणजे मग कपडे वाळतात, नाहीतर मग खूप उशीर होऊन जातो कपडे धुण्यासाठी. तर चला मग आधी आता कपडे धुवून घेते आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी.
आज काय झालं माहिती का, हा ड्रम आहे ना, म्हटलं याला इकडं काढून घेऊ, मग मी शिदा करायला लागली आणि त्याच्यात बघितलं तर पाल, जो का घाबरली मी आणि पळाली तिथून. आणि मला वाटतं ना आपण सगळ्याच बाया आहे ना पालीला वगैरे घाबरतच असतो. तुम्ही पण घाबरता ना? कमेंट करा बरं मला.
दहा वाजले आहेत आणि इकडं कपडे वगैरे धुवून झालेले आहेत.
आता म्हटलं चला पप्पांचा दुसरा चहा करून देऊन देते त्यांना, म्हणजे मी पण घोटभर घेऊनच घेते. काय करावं, कंट्रोलच होत नाही, एक घोट तरी घेऊनच टाक.
कपडे धुवून झालेले आहेत, वाजलेत आता दहा आणि आता मी मस्त किचन ओटा आवरून घेते सगळा आणि भांडे सुद्धा धुवून घेते.
पोळ्या राहिल्या अजून बाकीच्या करायच्या, तर पोळ्या म्हटलं नंतर करेल. नंतर म्हणजे गरम गरम जेव्हा सगळेजण जेवायला बसतील ना त्यावेळेला करेल पोळ्या बाकीच्या.
आता वाजले आहेत अकरा आणि पप्पांचा झाला आहे जेवणाचा टाईम. आता म्हटलं पोळ्या करते आणि मस्त गरम गरम पप्पांसाठी जेवायला वाढते.
तर आता वाजले आहेत साडे अकरा आणि पप्पांचं जेवण पण झालेलं आहे, माझ्या पोळ्या पण झाल्या राहिलेल्या, बाकीचा सगळा स्वयंपाक झाला. आणि आता त्याच्यानंतर किचन ओटा क्लीन करून घेते मी.
तर आता वाजलेत साधारण साडे अकरा आणि म्हटलं आता घरं पण पुसून घेते छान आणि त्याच्यानंतर मग जेवढा होईल तेवढा व्हिडिओ एडिटिंगसाठी बसेल.
तर कसा लागला आजचा व्हिडिओ? जर चांगला ला- लागला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत राहा माझ्या मम्मीचे video. Thank you for watching.
तर केशवचं ऐका बरं का सगळेजण, केशवने काय सांगितलं.